नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीत बनावट मद्यनिर्मिती अड्ड्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई, सुमारे पंच्याण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त. इचलकरंजी, दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस. राज्य उत्पादन शुल्क विभाग इचलकरंजी पथकाने शिरढोण व नदीवेश नाका परिसरातील बनावट मद्य तयार करणाऱ्या अड्ड्यांवर छापा टाकून मोठ्या प्रमाणात अवैध मद्यसाठा व साहित्य जप्त केल्याची माहिती विभागाने दिली आहे. सदर कारवाई एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. राज्य उत्पादन शुल्क इचलकरंजी या पथकाने छाप्यामध्ये खालील मुद्देमाल हस्तगत केला आहे. बारा बाटल्या नव्वद मिलीच्या बनावट देशी मद्याच्या, तयार देशी दारू ब्रँड, अंदाजे चोवीस लिटर देशी दारू टँगो पंच एकशे ऐंशी मिलीच्या चोवीस बाटल्या, वापरलेली scooter M H zero nine D S बत्तीस बावन्न, मोबाईल बुचेस लावण्याचे मशीन सहाशे आठशे वीस रिकाम्या मद्याच्या बाटल्या, देशी व विदेशी विविध ब्रँडचे labels, plastic can, plastic pipe, ग्राहकांची माहिती असलेली वही. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत सुमारे चौऱ्याण्णव हजार नऊशे एक्केचाळीस इतकी आहे. या कारवाईत इचलकरंजीतील अविनाश मधुकर गोलगडे, वय वर्ष सत्तावन्न, यांच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमन एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. निरीक्षक ए एस कोळी यांच्या नेतृत्वाखाली दुय्यम निरीक्षक M P Khetri, S S Hinge, Ajit Bongale, जवान वैभव शिंदे, सुभाष कोले, मुकेश माळवगे व आदित्य कोळी यांनी कारवाईत सहभाग घेतला. राज्य उत्पादन शुल्क विभागाने जनतेस आवाहन केले आहे की अवैध मद्यनिर्मिती, वाहतूक किंवा विक्रीबाबत कोणतीही माहिती असल्यास ती विभागाच्या टोल फ्री क्रमांक अठरा डबल झिरो तेवीस एकोणचाळीस नऊशे नव्याण्णव किंवा व्हॉट्सॲप तक्रार क्रमांक चौऱ्याऐंशी बावीस डबल झिरो अकरा तेहतीस वर कळवावी. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असेही निरीक्षक ए एस कोळी यांनी सांगितले.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.